खरं तर सुनीलजींच्या नंतरची ही पहिली निवडणूक होती, त्यामुळे भीती तर मलाही होती की आपण, कारण ही आपली परीक्षाच होती की आपण वॉर्डमध्ये किती काम करतोय. तर लोकांनी जो विश्वास दाखवला, मेन म्हणजे मोदीजींच्यावर विश्वास आणि सुनीलजींच्या कामावर विश्वास ठेवून आज लोकांनी जी मतदान केलं आहे त्यासाठी मी त्या सर्व मतदारांचे खूप अभि अभिनंदन करते आणि त्यांना धन्यवाद मानते.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला रिझल्टसुद्धा पाहायला मिळालेला आहे आणि या ठिकाणी युतीचे रविंद्र वायकर यांचा विजय झालेला आहे. आपण आहोत उत्तर पश्चिम लोकसभे मतदारसंघातील अंधेरी विधानसभेत आहोत, ज्या ठिकाणी वॉर्ड क्रमांक ऐंशी मधली आपण चर्चा करणार आहोत. वॉर्ड क्रमांक ऐंशी बद्दल चर्चा करताना आपल्याला नक्कीच सुनील यादवजी यांची आठवण नेहमीच येत असते, कारण निवडणूक आणि सुनील यादवजी अंधेरी विधानसभा याचं समीकरण एक वेगळंच समीकरण आहे, आपण समजू शकतो. ज्या पद्धतीने एक भारतीय जनता पार्टीला बळ देण्याचं काम या ठिकाणी सुनील यादवजी यांनी केलं होतं आणि त्यानंतर हा जो गड होता तो एकेकाळी शिवसेनेचा गड असणारा जो गड तो फोडला आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तयार करून एक स्वतःचा मतदार किती मोठ्या संख्येने वाढवायचा हे कोणीतरी सुनील यादवजी यांच्याकडनं शिकायला पाहिजे होतं. पण आज दुर्दैवाने सुनील यादवजी आपल्यासोबत नाही आहेत, पण तरीसुद्धा सुनील यादवजी यांची कुठेतरी कमी आपल्याला वाटत नाही, कारण त्यांच्या पत्नी संध्या यादवजी यांनी इतक्याच मोठ्या प्रमाणात या ऐंशी वॉर्डमध्ये काम केलेलं आहे आणि प्रत्येकांच्या घराघरापर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि आज सुनील यादवजी नसताना गेली तीन वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांच्या संपर्कात राहून आपला वॉर्ड कसा सांभाळलाय या आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, कारण का या लोकसभेमध्ये ऐंशी या वॉर्डमध्ये चांगल्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे. तर वहिनी, तुमचं हार्दिक स्वागत आहे. खरंच अभिमान वाटतो ज्यावेळेला उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये सगळ्यात चांगलं मतदान जर कुठे झालं असेल तर ते अंधेरी विधानसभेत झालेलं आहे आणि वॉर्ड क्रमांक ऐंशीमध्ये झालेलं आहे. आपण लोकसभेच्या निवडणुकीत जी जबाबदारी पक्षाने दिलेली असते, भले भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नसताना सुद्धा आपण स्वतः शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून आणलं आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलात आणि मतदारांनी ते प्रेम तुम्हाला दिलेलं आहे. चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे. कसं मतदान झालं?
खरं तर सुनीलजींच्या नंतरची ही पहिली निवडणूक होती, त्यामुळे भीती तर मलाही होती की आपण, कारण ही आपली परीक्षाच होती की आपण वॉर्डमध्ये किती काम करतोय. तर लोकांनी जो विश्वास दाखवला, मेन म्हणजे मोदीजींच्यावर विश्वास आणि सुनीलजींच्या कामावर विश्वास ठेवून आज लोकांनी जी मतदान केलं आहे त्यासाठी मी त्या सर्व मतदारांचे खूप अभि अभिनंदन करते आणि त्यांना धन्यवाद मानते. कारण जेव्हा पक्षा युतीचा उमेदवार ठरवला, ते का आपल्याला माहितीच आहे की कमी दिवसामध्येच आपल्याला उमेदवार दिला आहे, तेव्हा मला आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आणि अंधेरी वेस्टचे आमदार आणि मुंबईचे महामंत्री अमित साटमजींचा मला फोन आलेला. तेव्हा मला त्यांनी सांगितलं की ही निवडणूक तुम्हाला प्लसमध्ये तुमच्या वॉर्डमध्ये राहिली पाहिजे आणि तुम्ही तुमचा वॉर्ड कुठेही म्हणजे वॉर्ड सोडून कुठेही तुम्ही जाऊ नका. जसं तुम्ही नगरसेवकाच्या वेळी प्र प्रचार करत होते घरोघरी जाऊन, तसाच प्रचार तुम्हाला करायचा आहे आणि ही सीट आपल्याला कशी करून आणून द्यायची आहे. त्यामुळे ते मी लक्षात ठेवूनच तसं काम केलं. आणि सुनीलजींबरोबर दहा वर्षाचा माझा राजकीय प्रवास आहे, त्यामुळे सुनीलजींनी निवडणुकीमध्ये कसं काम करायचे आणि त्यांना माहिती आहे लोकांकडून मतं आपण कशी घेऊन यायची, कारण त्यांचं एकच काम होतं की बाबा मी तुम्हाला काम करून देतोय, त्या बदल्यात तुम्ही मला मतदान करायचं. तर हाच नियम मी लागू ठेवला आणि सुनीलजींनी जे मार्गदर्शन केलेलं त्याच मार्गदर्शनावर मी ही निवडणूक प्रचार करून त्यांना लीड आणून दिली.
ज्या पद्धतीने आपण नक्कीच सांगू शकतो की आपण माजी नगरसेविका होतात म्हणून तो एक दांडगा अनुभव होता तुम्हाला आणि लोकांपर्यंत कसं पोचायचं हे त्यामुळे तुम्हाला सहजपणे सोपं झालं, कारण का सुनील यादवजी यांच्या प्रचारासोबत तुम्ही होतातच नेहमी आणि तुमच्या वेळेला तुम्ही चांगली मेहनत घेतली म्हणून तुम्ही सुद्धा नगरसेविका झालात. पण त्यानंतर सुनीलभाई नसताना एक मनात दुःख वेदना होतात की आता काम कसं करायचं, पण त्यानंतर विभागातले प्रश्न होते ते तुम्ही सातत्याने लोकांचे प्रश्न सोडवत गेलात म्हणून तुम्ही लोकांच्या संपर्कात राहू शकलात.
हो, कारण सुनीलजींच्या नंतर वॉर्डमध्ये माझं काम चालूच राहिलं, लोकांशी भेटणं आणि लोकही त्याच विश्वासाने माझ्याकडे येऊन कामं घेऊन येत होते. आणि ह्या प्रचारामध्ये मी खरं तर जे युतीचे महाघटक आपल्याबरोबर जे होते, मनसेचे, राष्ट् राष्ट्रवादीचे, परत आर पी आयचे होते आणि सेनेचे, त्या लोकांचं मी खूप मला अभिमान आहे, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या नेतृत्वात त्यांनी ही निवडणूक मला प्रचाराला त्यांनी खूप मदत केली. खरं तर विशाल हळदणकरांचं मी खूप हे करते, त्यांना त्यांच्याबद्दल मला खूप बोलायचं आहे, कारण त्यांनी विश्वास ठेवला, त्यांना माहिती होतं सुनील यादवजींबरोबर त्यांनी काम केले, त्यांची एक मैत्री होती, तोच विश्वास दाखवून त्यांनी या प्रचारामध्ये डे वनपासून ते लास्टपर्यंत माझ्याबरोबर प्रचाराला ते असायचेच. असाच उत्स्फूर्तपणा सर्वांमध्येही दिसत होता, कारण वॉर्ड ऐंशीमध्ये एक असा प्रचार होत होता, युती त्यांना सर्वांना दिसत होती, कारण आम्ही सर्व पक्षांना घेऊन आम्ही युतीच्या पक्षांना घेऊन आम्ही कामं करत होतो. वॉर्ड अध्यक्ष असतील, शाखा प्रमुख असतील, आणि खरं तर शिवसेनेचे जे आता नवीन पदाधिकारी आहेत त्यांना खरंच ही निवडणूक पहिलीच, त्यांना एवढा अनुभव नव्हता, पण त्यांनी मला सांगितलं, ताई तुम्ही जसं सांगाल तसं आम्ही तुमच्याबरोबर येऊ.
नव्हता.
आणि त्यांनी मला लास्टपर्यंत त्यांनी साथ दिली आणि त्यांच्यामुळेच हा प्रचार चांगला केला आणि ही लीड आपण आणू देऊ शकलो.
म्हणजे कुठे कमतरता वाटली नाही कार्यकर्त्यांमध्ये? सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते होते.
हां, नक्कीच नाही कमतरता वाटली, कारण त्यांना एक दांडगा अनुभवही आला की यापुढे आपल्याला जर निवडणूक असेल तर, पण त्यांचं एकच मत आहे की ताई तुम्ही आहात ना तर आम्हाला काहीच टेन्शन नाही. त्या लोकांना मी खरंच खूप मला अभिमान आहे त्या लोकांचा की त्यांनी मला साथ दिली.
बरोबर. आता आपण येऊया मतदानावरती की लोकसभेची ही निवडणूक चुरशीची झाली, त्यामध्ये वायकर साहेब अनुभवी अभ्यासू होते म्हणून मला वाटतं चांगल्या पद्धतीने ते विजय खेचून आणू शकले. पण ज्या पद्धतीने अख्ख्या उत्तर पश्चिम लोकसभेमध्ये जे मतदान झालं त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं तर घासाघाशीतून निवडणूक झालेली, पण त्यामध्ये अंधेरी विधानसभा आणि ऐंशी वॉर्ड याचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण का ज्या वेळेला सुनील यादव जे होते त्यावेळेला अकरा हजारच्या लीडनी ते निवडून आले होते मार्जिननी, आणि आज सुद्धा तो लीड कायम ठेवलेला आहे असं मला हरकत नाही, कारण दहा हजार प्लस अंधेरी विधानसभा यांनी आपल्याला उत्तर पश्चिम लोकसभेत दिलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने वॉर्ड क्रमांक ऐंशी हा इतकाच मजबूत आहे, आठ हजार प्लस हे मतदान तुम्ही राखून ठेवलेलं आहे तुमच्या कामामुळे. कसा अभिमान वाटतो, कारण का एवढ्या उत्तर पश्चिम लोकसभेमध्ये एक नंबरचा विधानसभा आणि वॉर्ड आपलाच आहे.
हो, कारण सुनीलजींनी दहा वर्ष कामं केली. जेव्हा नगरसेवक नसतेवेळी त्यांनी लोकांची कामं केलेली आहेत आणि जेव्हा नगरसेवक झाल्यावर सुद्धा जनतेची त्याच रीतीने त्यांनी कामं केलेली आहेत. कारण आम्ही जेव्हा प्रचार करत होतो तेव्हा आम्हाला अनुभव येत होता. फक्त मी एवढं सांगत होती, नरेंद्र मोदीजींकडे बघा आणि सुनीलजींनी जी कामं केली आहेत त्या गोष्टींकडे बघूनच तुम्हाला आज धनुष्यबाणावर मतदान करायचं आहे, कारण यापुढे आपल्याला कामं अधिक करायची आहेत. आणि पण त्या लोकांनी तो विश्वास खरंच दाखवला, कारण सुनीलजी आज नाही आहेत पण त्यांच्या मनात अजूनही सुनीलजींबद्दल तेवढाच मान अभिमान आहे. कारण आजही ती लोकं नावं करतात, सुनीलजींसारखा वक्ता किंवा नेता होणं शक्य नाही. आणि त्याच आणि मला एवढाच अभिमान वाटतो की आज सुनीलजींच्या नावाने ही मतं भेटलेली आहेत आणि सुनीलजींनी जे कार्यकर्ते तयार केलेत त्यांना खरंच सॅल्यूट आहे. त्यांनी माझी साथ सोडलेली नाही, त्यांनी मला लास्टपर्यंत साथ दिली, कारण त्यांना माहिती आहे सुनीलजींबरोबर राहून त्यांनी त्यांचं काम बघितलेलं आहे. त्यामुळे मलाही त्यांनी, आमचे वॉर्ड अध्यक्ष आहेत भूषण चव्हाणजी आहेत, बाबा तिवारीजी आहेत, अशोक पांडेजी मंडळ अध्यक्ष, त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं की बाबा सुनील हे करायचे तर आपल्याला त्याच याने आपल्याला कामं करावी लागतील. तर त्यांच्या कार्यकर्त्यांवर मला खरंच खूप अभिमान आहे.
ज्या पद्धतीने आता तुम्ही अशोक पांडेजी असतील, अंधेरी विधानसभेचे अध्यक्ष आहेत, मुरजीभाई पटेल असतील जे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे महामंत्री आहेत, तर या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला त्यांची गरज लागली, कशा पद्धतीने काम झालं आणि पाठबळ मिळालं, आपण सभाही घेतल्या, चौकसभा गाजवल्या असं म्हटलं गेलं, कसं काय झालं?
खरं तर मंडळ अध्यक्ष अशोक पांडेजी आणि इकडचे निवडणूक प्रमुख मुरजी पटेलजी आणि ह्या लोकांनी खरंच साथ दिली, कारण त्यांनी मला डे वनपासून सांगितलं प्रचार कसा करायचा, काय करायचं, आणि कुठचंही काम असेल मी त्यांना विश्वासात घेऊनच करत होती. आणि एक सीन असा झाला की जेव्हा चौकसभा ठेवायच्या होत्या तेव्हा मुरजीबाईंनी मला सांगितलं एक चौकसभा आपल्याला गुंदवलीमध्ये ठेवायची, आम्ही परमिशन वगैरे घेतलेलं आहे, फक्त तुम्हाला तिथे लीड घ्यायचं आहे आणि नेतृत्व तुमच्या नेतृत्वात ती सभा होणार, म्हणून आम्ही ती सभा सभेची तयारी केली. पण असं झालं की त्याच दिवशी उबाठाची पण सभा होती, पण ती चुकी होती, ज्यांनी परमिशन दिली त्या लोकांची चुकी होती.
बरोबर,
त्यामुळे सर्वांमध्ये एक असा जोश झालेला की नाही ही सभा व्हायलाच पाहिजे. त्यामुळे थोडा आम्हाला नर्वसपणा पण आलेला. त्या मुरजीबाईंशी पण माझं बोलणं झालेलं, तर ते बोलले की ताई बघा, नाही तर आपण कॅन्सल करून परत ठेवूया सभा. पण मी म्हटलं कार्यकर्त्यांना मी नर्वस करू शकत नाही आणि गुंदवलीसारख्या ठिकाणी जर मी सभा कॅन्सल केली तर उद्या माझं नाव तिथे की सुनील यादवची बायको सभा घ्यायला असमर्थ आहे, त्यामुळे मी घेणार नाही.
माघार घेतली.
पण मला त्यांनी तसंच सांगितलं की ठीक आहे ताई, तुम्ही जर बोलताय ना तर सभा नक्कीच होणार, तुम्ही संख्या आणा आणि बाकीची मी ताकद मी लावतो. तसं आम्ही आमचं बोलणं झालं आणि वायकर साहेबही त्या दिवशी येणार होते, पण काही कारणाने त्यांना यायला जमलं नाही. पण ती सभा आम्ही गुंदवलीमध्ये सर्व युतीच्या लोकांनी सक्सेस करून दाखवलीच. त्यामुळे त्या गोष्टी, कारण गुंदवली हा भाग आपल्याला माहिती आहे की उबाठाचा केंद्रबिंदू होता पहिला, पण मला एवढा विश्वास होता त्या ठिकाणी तसं काहीच होणार नाही. त्यांचीही सभा झाली, आमचीही सभा झाली आणि सुरळीत पार पडली ती सभा.
ज्या पद्धतीने आपण सांगतायत की गुंदवली हा उबाठाचा गड होता, पण आता लोक हुशार झालेले आहेत, जागरूक झालेले आहेत, लोक काम बघून मतदान करतात असं म्हणायचं तुम्हाला?
हो, नक्कीच नक्कीच. कारण पहिलं उबाठाचा गड होता हे नक्की आहे, पण सुनील यादवजींनी तिकडे आपलं काम करून लोकांच्या मनात एक त्यांनी जागा निर्माण केली आणि त्याच जागेला लोकांनी आपल्याला,
पण तुम्ही ते जागवून ठेवलंय, राखून ठेवलंय, लोकांपर्यंत पोहोचताय, हे महत्वाचं आहे.
ते तर आहेच, कारण मला माझ्या नावापुढे सुनील यादव हे नाव लागतं आणि मला त्यांचं नाव ठेवायचंच आहे, कारण त्यांनी आज समाजात खूप काही कामं केलेली आहेत, त्यांची काही स्वप्न राहिलेली आहेत, तीही मला पूर्ण करायची आहेत. त्यासाठी मला सर्वांची गरज आहे आणि सर्व मला तशी मदतही करतात.
नाही, खरंच जेव्हा तुम्ही इतक्या भावुकतेने बोलतायत, सुनील यादवजींना मी फार जवळून पाहिलेलं आहे. तुम्हाला खरं सांगतो की सुनील यादवजी एक वेगळं व्यक्तिमत्व होतं असं म्हणायला हरकत नाही. काय काय की वेड होतं समाजामधलं, की समाजात काहीतरी केलं पाहिजे, लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, नाही सुटले तर तो मला काय म्हणेल किंवा माझ्यावर कुठेतरी आरोप लागू नये की मी काय केलं नाही, हे त्यांच्या मनात खूप एक वेदना होत होत्या लोकांच्या कामासाठी.
हो, कारण त्यांनी राजकारण हे कधीच कोणाशी केलं नाही. कारण जेव्हा निवडून आले तेव्हा त्यांनी एकच ध्येय ठेवलं की माझ्या दरवाजावर जर कोणी आला कुठच्याही पक्षाचा त्याचं मी काम करणार. म्हणून आज सर्व पक्षाची लोकं आज त्यांचं नाव ह्याच्यासाठीच काढतायत आणि त्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. पण कधी कधी काही असं अडचणी येतात तेव्हा त्यांची खूप आठवण येते की आपल्याला आज मार्गदर्शन त्यांचं भेटत नाही. पण मी त्यांनाच डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जी जशी कामं केली आहेत समाजामध्ये, जसे राहिले आहेत, आणि मला खरंच त्यांचं नाव अंधेरीमध्ये नाव ठेवायचंच आहे, त्यासाठी माझी ही धडपड आहे.
अ, काय सांगाल, ज्या पद्धतीने आता लोकसभेचे उमेदवार म्हणून रवींद्र वायकर साहेब तर खासदार झालेलेच आहेत, तुमच्या सगळ्यांची खूप मेहनत होती, दिवस रात्र मेहनत घेतली, आता खासदारांकडनं काहीतरी कामं करून घ्यायची असतील असं तुम्हाला वाटत असेल, काय अशी कामं आहेत जी आपल्याकडनं झाली पाहिजे खासदाराकडनं?
नक्की. खरं तर गुंदवलीमध्ये खूप कामं आहेत आणि मला असं वाटतं की गुंदवलीचा जो पार्ट आहे जो आता अजून विकसित झालेला नाही आहे, मला त्यांच्याकडून तो विकसित करून नक्कीच घ्यायचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या फंडातून जी काही आपल्याला कामं करता येईल ती मी करून घेणारच आणि मला विश्वास आहे ते नक्कीच आम्हाला मदत करणार.
ज्या पद्धतीने गुंदवली हा परिसर आहे त्यासोबत तुम-, तुम्हाला नागरदास रोड सारखा पट्टाही लागतो, मोठे मतदार गुजराती मतदार सुद्धा त्या ठिकाणी आहेत, ते सुद्धा मागे उभे राहिले,
नक्कीच मी त्यांचे खूप धन्यवाद मानेन, कारण तोच आम्हाला प्लस पॉईंट भेटला आणि त्या गुजराती लोकांनी बिल्डिंग एरियामध्ये सर्व ए टू झेड लोक मतदानाला उतरले आणि नागरदास रोडला एकशे सत्याहत्तर बूथ हायेस्ट आहे, तिकडे सोसायटी एरिया आहे, त्या लोकांनी खरंच सातशेपर्यंत आम्हाला मतदान केलेलं आहे.
मतदानाला उतरले. अच्छा, हम्म.
म्हणजे डोळे बंद ठेवून, कारण का मोदींवर त्यांना विश्वास होता आणि मोदीजींना त्यांना निवडून आणायचंच आहे.
ज्या पद्धतीने आता उद्या तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी शपथ घेणार आहेत, मनात कशा भावना आहेत? कारण तुम्ही एक महिला मोर्चाच्या पदाधिकारी आहेत, अ, अंधेरी विधानसभेच्या, आणि त्यासोबत उद्या दिवाळीसारखा सण साजरा होणार का असं वाटतंय मनात?
नक्कीच, कारण तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान बनतायत, उद्या त्यांचा शपथविधी आहे तर हॅट्रिकच आहे, त्यामुळे सर्वांच्या मनात एक उत्सुकता आहे. भले काही राजकारण काही गोष्टी अशा झाल्या की त्यांना नर्वसपणा आला की जनतेचं आम्ही एवढं काम करून सुद्धा आपल्याला जनतेने कौल दिला नाही, पण त्यामध्ये सुद्धा त्यांना ज्यांनी समर्थन दिलं आहे, चंद्रबाबा नायडू आहेत, नितीश कुमारजी आहेत, खरंच त्यांनाही खूप सॅल्यूट करावा लागतो की कारण त्यांनी मोदीजींना विश्वास ठेवून समर्थन दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की ही पाच वर्ष मोदीजी नक्कीच कमी ती त्याची कमी पूर्ण करतीलच.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न असा घेतो की विधानसभेची निवडणूक अत्यंत जवळ येऊन ठेपलेली आहे, अ, कशी तयारी असणार आहे? म, ज्या पद्धतीने ज्या चुका घडल्या असतील त्या सुधारल्या जातील किंवा, अ, ज्या मंडळाची मीटिंग तुमची असेल प-, पक्षाची, ती आता चांगल्या पद्धतीने बांधणी पुन्हा करता येईल, कसं होईल?
हो नक्कीच, कारण आमचे मंडळ अध्यक्ष अशोक पांडेजी आहेत, त्यांच्या नेतृत्वातच आम्ही काम करतो आहोत. आणि आता येणाऱ्या विधानसभेला जी पार्टी जबाबदारी आम्हाला देईल ते आम्ही निश्चित पार पाडणार आणि अजून आपलं मतदान कसं वाढू शकतं आणि अंधेरीमध्ये आपण पूर्ण हायेस्ट कसा येऊ शकतो त्याच्यावर नक्कीच आम्ही विचार करू, ही निवडणूक लढू.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने संध्या सुनील यादव माजी नगरसेविका यांचा एक दांडगा अनुभव असल्यामुळे आज अंधेरी विधानसभेत ऐंशी वॉर्ड आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने राठो राखून ठेवण्यात त्यांना यश आलं. ज्या पद्धतीने उबाठाचा ओव्हर कॉन्फिडन्स आपल्याला बघायला मिळालं, पण लोकांपर्यंत तुम्ही कसे पोहोचता, लोकांशी तुमचे व्यवहार कसे आहेत, लोकांशी तुमचे संबंध कसे आहेत, हे आज महत्त्वाला कामाला आले. ज्या पद्धतीने संध्यावहिनींनी घराघरात लोकांपर्यंत पोहोचले, लोकांचे प्रश्न ऐकले, दिवस असो रात्र असो, पोलीस स्टेशनपासून सगळीकडे महानगरपालिकेत वॉर्ड ऑफिसरांना भेटणं हे सगळं संध्यावहिनी सातत्याने करत आल्यात, म्हणून त्याचं यश आज या ठिकाणी लोकसभेत मिळालं. पण येणाऱ्या काही महिन्यातच विधानसभेची निवडणूक आहेत, पण त्यानंतर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि त्यामध्ये नक्कीच संध्या यादव या वॉर्ड क्रमांक ऐंशी मधून उमेदवार असतील आणि कुठलीही शंका न बाळगता प्रत्येक कार्यकर्ता जोमाने काम करणारच, पण मतदार सुद्धा मला असं वाटतं की शंभर टक्के मोठ्या लीडने या वॉर्डमध्ये संध्या यादवजी या पुण्या मला वाटतं अकरा हजारचा लीड सुनील यादवजी यांचा सुद्धा तोडून पुढे जातील असा मला सुद्धा विश्वास आहे. अशा त्यांना शुभेच्छा देत असेच सातत्याने त्यांनी काम करत राहावं. मी आपला Atul Aapli Batmiमध्ये इथेच थांबतो.